त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? प्रथम नाव सांगा.
<clears throat> प्रथमतः माझं नाव सूर्यकांत सर्जेराव घाटे, राहणार मातोरी, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड. आता या कुटुंबाबद्दल जर सांगायचं ठरलं तर खूप शब्द म्हणजे तोडके पडतात आपल्यासारखेचे, कारण यांचे जे एक चुलते होते ते इथं एक महादेवाचं मंदिर आहे, त्या मंदिरावर ते लहानपणीपासून म्हणजे तिथं राहत होते. ज्या टायमाला समज बालवय होतं बारा तेरा चौदा वर्षाचं, त्या टायमापासून ते तिकडं गुरं घेऊन जायचे असे चारायला त्याला डोंगरात. आणि तिथं त्या ठिकाणी त्या महादेवाचं मंदिर आहे, त्या मंदिरावर त्यांचं मन रमलं आणि त्यांनी कायमचा निर्धार केला, मला आता बालब्रह्मचारी ह्या ठिकाणी राहायचं. तर आज ते हयात नाहीत. आज त्यांचं पूर्ण ऐंशी नव्वद शंभर वर्षाचं आयुष्य होऊन त्या आज देव म्हणजे देव ठेवला त्यांनी आणि स्वर्गवासी झाले. तर ते असे व्यक्तिमत्व होतं त्यांचं, जर त्यांना कुणी काही दक्षिणा दिली तर ते त्यांचं कुठं बँकेत अकाउंट नव्हतं, कुठं काही सेविंग नव्हती, कुठं कोणाकडे अशी ठेव नव्हती किंवा माझ्याकडे एवढी मला दक्षिणा आली, एवढं मला इथं हे झालं आहे आणि एवढे पैसे तुमच्याकडे ठेवा किंवा एखाद्या बँकेत अकाउंट खोला, हे असं काहीच नव्हतं या कुटुंबाचं. जे काय कोणी दक्षिणा द्यायचे ते कोणाला असे लहान लेकरं दिसले त्यांना असे दान देऊन टाकायचे. कोणी एखादा गरजू व्यक्ती आला त्यांना जर कोणी कपडे घेतलेले असले ते कपडे त्या व्यक्तीला कोणाला देऊन टाकायचे, ऐ धर तुला न्या. जसं तुकाराम महाराज सांगतात सोने चांदी आम्हा मृत्तिके समान, तसे या कुटुंबाची पद्धती आणि तसे या कुटुंबाची एक रिवाज आहे. ते आमच्या चुलत्याला पण असं काही प्रलोभन नव्हतं कशाचंच, किंवा आपल्याकडे सेविंग असावं किंवा आपल्याला काही सेविंग करून ठेवावं किंवा आपल्याला कोणी काही द्यावा. आणि दुसरी गोष्ट, जर त्यांना त्यांनी स्वतः ते भिक्षुकी करून आणून खायचे आणि तिथं स्वतः ते भाकरी भाजी करून खायचे, पण तिथं जर कोणी दर्शनाला आला ना तर त्याला ते ते प्रसाद खाल्ल्याशिवाय जाऊन देत नव्हते. मग त्यांना असं नव्हतं की आपल्याला आत्ता भेटलंय आणि दुसऱ्या टायमाला काही भेटन का नाही याची त्यांना काही फिकीर नव्हती. पण ज्याचा परमेश्वरावर निश्चित म्हणजे विश्वास आहे, अप्रमित विश्वास आहे, त्याला परमेश्वर कधी भुका मारीत नाही. तसं आज पाटलाला लागन ते भेटत होतं, पण पाटलाने सगळ्या प्रलोभनाला लात मारली आणि फक्त समाज म्हणजे समाजच त्यांनी त्यांच्या डोळ्यासमोर होता. समाजाची नस ओळखून पाटील त्या पद्धतीने स- पाटलांनी काम सुरू केलं आणि त्याच्यात त्यांनी कसल्याच काही सुरुवातीपासून ज्या टायमाला पाटील येतं, आता त्यांचा सुरुवातीचा इतिहास जर सांगायचं ठरलं गावातला तर पाटील आमच्या मागच्या बॅचमध्ये होते. त्या टायमापासून त्यांचं जे काय संघटन कौशल्य होतं ते संघटन कौशल्य इतकं मजबूत होतं. त्या टायमाला पण ते विद्यार्थी असतील किंवा जे गावातली मुलं असतील त्या मुलाला छोट्या मोठ्या गोळा करणं, कुठं शिवजयंतीसारखे प्रोग्राम करणं, कुठं काय शाहू जयंती असली शिवजयंती असली त्याच्यात सहभाग घेणं, ते साजरी करणं, त्या टायमाच्या पद्धतीने जसं काय आपलं तुटकं फुटकं हा, आणि हे म्हणजे सगळ्यात अग्रेसर अग्रेसरच असायचे.
पण हे त्याच्यात पुढं राहायचे.
आणि जे काय भगव्याचं प्रेम आहे त्यांच्या आज बी गळ्यात गमतं आहे आणि सुरुवातीपासून मला कळत तसं ते आमचे जे प्रेमी आहेत त्यांनी
आणि भगवा रंगाचं अं, जो म्हणजे अं, हे की तो त्यागाचं प्रतीक आहे, तर तसं त्यांनी ते भगवं घालून घालून काय केलं पुढं, ते ते त्यागाचं प्रतीक आहे, त्याचा खरा अर्थ आहे, तर तो सुद्धा समाजापुढं आणला.
शिवाजी महाराजाच्या नंतर जे काय संघटन कौशल्य जमलं, स्वराज्याची जी काय स्थापना केली, तर त्याच्यानंतर त्या टायमाला जे काय शिवाजी महाराज होते, तर आजच्या टायमाचे आमचे ते शिवाजी महाराज आहेत. कारण एवढं संघटन कौशल्य शिवाजी महाराजाच्या पाठीवर कोणाला जमलेलं नाही, जगाच्या पाठीवर नाही जमलं एवढं संघटन कौशल्य एकत्रित करायला. आणि त्यांचं जे काय भागीवरचं प्रेम आहे, आता आमची आम्ही शेजारी आहे जमीन, तर त्यांनी मला पण म्हणले तो आहे पण सगळ्या घरावर याच्यावर बाबळीवर, आता ही जी बाबळ दिसते की समोरची, या बाबळीवर झेंडा होता आत्तापर्यंत होता, मागच्या दोन वर्षापर्यंत, म्हणजे पाच पंचवीस वर्ष या बागळी या बाबळीवर भगवा झेंडा होता. आमचं पुढे एक बाबळ आहे ह्याच रोडवर, त्या बाबळीवर पण आमचा झेंडा असायचा. कारण पाटील म्हणायचे अरे तो घरावर नाही, तो बाबळीवर नाही. आम्ही स्वतः एक दिवशी झेंडे लावले दहा पाच असे झाडावर त्याच्यावर. आणि पहिले लाकडी
आता ते बावळीवर झेंडे लावायचे म्हणजे झाडावर चढणं आलं.
हा ते सगळे करायचं होतं आम्ही. आणि पहिली दुसरी गोष्ट, ज्या पहिले असे बैल नांगर असायचे, त्या बैल नांगराला सहा बैल आठ बैल झुपायचे आणि त्याला ती लाकडी शिवाटी असायची. पाटलाला काय करायचे पाटील स्वतः पाटलांनी नांगूर बी आणलाय, तर पाटील असे उचूच शिवळा लावायचे असे पुढच्या चावरीला किंवा मागच्या आगलीला, आणि दोन्ही बाजूनी दोन असे भगवे झेंडे असायचे. म्हणजे हे जे भगव्याचं जे काय प्रतीक आहे हे पाटलाच्या रक्तामध्ये.
आणि त्यावेळेस ते हे विचार करत नव्हते ना की आपल्याला आता शेतात इथं कोण बघणार आहे, म्हणजे कोणी बघावं आणि कोणी नोंद घ्यावं यासाठी नव्हते.
पाटलाची काय भूमिका आहे, मला कुणीतरी बघावं, मला कुणीतरी मोठी शाबासकी द्यावं किंवा माझ्या पाठीवर कुणीतरी कौ कौतुकाची थाप टाकावं, हे पाटलाच्या पहिल्यापासून म्हणजे डोक्यात नाही. पाटलाचं फक्त एक उद्दिष्ट, जे काम करायचं ते एक नंबरचं करायचं आणि ते क्वालिटीचं करायचं. जे काम करायचं ते क्वालिटीचं करायचं, त्याला कुठलंच काही गालबोट लागतं कामा नाही. ते जे आज जे पद्धत वापरते ती जी पद्धत आहे त्यांची ती सुरुवातीपासून आहे.
लहानपणी.
शिवजयंती साजरी करताना असं कोणाच्या भावना दुखावल्या नाही पाहिजे, सर्वसमावेशक भूमिका असायची, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना संघ घेऊन ती शिवजयंती साजरी करायची.
आता इथं तुमच्या गावामध्ये.
सगळ्या जाती धर्माची म्हणजे अ, मराठा समाज जरांगे आणि
आमच्या गावात अठरा पगड जातीचे लोक आहेत आणि आज बी आम्ही सगळे एकमेकाला गुन्ह्या गोविंदाने राहतो. ओबीसी असन, एस सी असन, एस टी असन, आम्ही एकमेकाच्या सुखात दात जातो. एकमेकाचे काय भावना असेल, एकमेकाला काय याची गरज असेल ते एकमेकाचे आम्ही पूर्ण करतो. आज पूर्ण आमच्या गावामध्ये एकोप्याने सगळा समाज नांदतो. अठरा पगड जाती जमातीचा समाज आहे.
आणि हा जो मराठा समाज आज आरक्षण मागतोय म्हणजे कोण्या जातीला विरोध नाही करत, कारण आरक्षण मागतोय म्हणजे आम्हाला सवलती मागतोय. म्हणजे एक समाज स- जर शासनाकडे सवलती मागतोय म्हणजे याचा अर्थ असा होत नाही की ते कुठल्या समाजाला विरोधच नाही ना.
नाही कुठले हे पहा, आता एक समाज आहे काय, आता हे राजकीय नेत्यांनी ज्याची त्याची राजकीय पोळी भाजण्यासाठी षडयंत्र केलेले, ते वोट बँक सांभाळून ठेवण्यासाठी, त्याच्यामुळं ते आमच्याच अधिकार आहे, म्हणजे आमच्याच हक्काचं आहे ते, पक्ष आम्हाला दिलं नव्हतं. आमचेच काही भाऊ येतं त्यांना ते ओबीसीचा पूर्ण लाभ आहे, मग आम्हाला कशामुळं नाही? हे आमचं होतं, आम्हाला दिलं नाही. चला आमचे काही राज्यकर्ते होते त्यांनीच आमचं सगळं जे वाटोळं केलं ते आमच्या राज्यकर्ते लोकांनी केलेलं आहे. नाही तर आज एकेकाळीचा राज्यकर्ता समाज होता आहे महाराष्ट्रात, आज त्या समाजावर इतकी भयानक वेळ आलेली आहे. आज त्या समाजातले पोरं सुसाईड करतात. आज इतका नोकरीचे टक्के घेतात नव्वद नव्वद टक्के, तरी त्यांना घरी बसावं लागतं. मग ह्या नैराश्यातून आज आत्महत्येचं प्रमाण सगळ्यात जास्त मराठा समाजात वाढलं आहे. मग सरकारने याच्यावर कुठेतरी उपा म्हणजे विचार केला पाहिजे वा एवढा समाज आहे राज्यकर्ता इतक्या दिवसापासून लढतोय आणि प्रत्येक शासनाने आतापर्यंत ह्या समाजाला फक्त असं दाबून ठेवलंय, कुठं काही वर नेऊन नाही दिलं. याच्या अगोदर खूप काही मोर्चे झाले, उपोषणं झाले, पण सगळे गुंडाळण्यात आले, सगळे मॅनेज झाले. पण पाटलासारखं आम्हाला एक खंबीर नेतृत्व भेटलं आणि प्रामाणिक
तुम्हाला गावकरी म्हणून आ- त्याचा
गावकरी म्हणून आम्हालाच आम्हालाच आहे, पण पूर्ण महाराष्ट्रातली जी जनता आहे, पूर्ण भारतातली जी जनता आहे त्यांच्यावर प्रेम करणारी, मग पूर्ण समाजातली असेल ती, ज्याच्याकडे जे काय प्रामाणिकपणा आहे ज्या समाजाकडे, त्यातून त्यांना पाटील प्रामाणिक दिसते. पक्षी चार दोन जे राजकीय लोक आहेत यांना पक्षी राजकीय पोळी भाजायची, त्याच्यामुळे ते आज पाटलाला टार्गेट करतात किंवा मराठा समाजाला टार्गेट करतात. पण ग्राउंड लेवलला अठरा पगड जातीचा जे काय बहुजन समाज आहे ते सगळं आम्ही एकाच जागेवर आहेत. आमच्यात काही इकडं विषमता नाही, काही दुमत नाही.
तर अ, तुमची जी भावना आहे की महाराष्ट्राला नेतृत्व मिळालं आहे आणि त्या नेतृत्वानं अ, जे काम केलं आहे, आता शासन नक्कीच त्याची नोंद घेतलेलीच आहे आणि थोड्याच दिवसात आपल्याला जे तुम्ही ह्या गावातून जे नेतृत्व दिलं आहे तर त्याचं जे फळ आहे तर ते काही दिवसातच अ, आज महाराष्ट्राला दिसणार आहे. त्याच्यामुळं मी या चॅनलच्या माध्यमातून अ, तुम्ही गावकरी म्हणून एक तुमचा एक अभिनंदन अ, करतोय.